सुरेश रैना अडचणीत, ईडीकडून समन्स, चौकशीसाठी दिल्लीतील मुख्यालयात हजर राहण्याचे आदेश. भारतीय क्रिकेट संघाचा माजी खेळाडू सुरेश रैनाला ईडीकडून समन्स बजावण्यात आलेला आहे. सुरेश रैनाला आज 13 ऑगस्ट दिल्लीतील ईडीच्या कार्यालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. बेकायदेशीर बेटिंग प्लॅटफॉर्म 1xBet प्रकरणी सुरेश रैनाला ईडीनं चौकशीसाठी उपस्थित राहण्यास सांगितलेलं आहे. ईडीकडून आज आणि उद्या सुरेश रैनाचा जबाब नोंदवला जाईल. यापूर्वी ईडीच्या तपास पथकाने परिम्याच्या बेटिंग ॲप चालवणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी मुंबई, दिल्ली, NCR, Hyderabad, Jaipur, Madurai आणि सुरतमधील 15 ठिकाणी छापे टाकले. त्यामुळे गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये बेटिंग ॲप 1xBetने सुरेश रैनाला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केलं होतं. यावेळी या बेटिंग कंपनीने म्हटलं होतं की सुरेश रैनासोबतची ही भागीदारी त्यांच्या कंपनीला चाहत्यांना बेटिंग करण्यास प्रोत्साहित करण्यास मदत करेल. अलीकडच्या काळात ईडीने बेटिंग आणि बेटिंगला प्रोत्साहन देणाऱ्या अनुप्रयोगांवर कठोर भूमिका स्वीकारलेली आहे आणि सतत तपास मोहीम राबवलेल्या आहेत. प्रसिद्ध सेलिब्रिटी आणि व्यक्तिमत्वांकडून केल्या जाणाऱ्या बेटिंग ॲपच्या जाहिरातींमुळे ईडीने कठोर कारवाई देखील केली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.